जय श्री जयंत पाटील होता कामाने शांततेने आपण काल विधानसभेत नवनिर्वाचित आमदारांचा शपथविधी पार पाडला पण या शपथविधीवर महाविकास आघाडीच्या सर्वच आमदारांनी बहिष्कार टाकला होता त्यामुळे त्यांनी काल आमदार पदाची शपथ घेतली नव्हती आज मात्र महाविकास आघाडीच्या नेत्यांनी आमदारकीची शपथ घेतली सुरुवातीला स्नाना पटोले हे शपथ घेण्यासाठी आले त्यांनी शपथ घेतली व सरते शेवटी त्यांनी जय संविधान असा उल्लेख केला त्यामुळे सभागृहात उपस्थित असलेले भाजपचे आमदार यांना ते नंतर अध्यक्षांनी करत वाद मिटवला मी नाना भाऊ नीराबाई फलगुनराव पटोले विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबाबत मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आता जे कर्तव्य मी हाती घेणार ते निष्ठापूर्वक पार पडेल जय संविधान श्री जयंत पाटील आजे विखे पाटील माझी आपणाला विनंती दिलीप सोपल माझी आपणाला विनंती आहे कृपा करून संघर्ष होता कामाने शांततेने आपण सगळं करूया कामकाज मला सांगा सागरला आपण दुर्लक्ष करा थोडा या व्हिडिओवर तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्स मध्ये नक्की लिहा आणि व्हायरल मराठी चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका